Shripad Shrivallabh Narhari Dattatreya Digambara Vasudev Nandan Saraswati Swami Samartha कृपा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर हा श्रीपाद प्रभूंनी दिव्य शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची आज्ञा आहे. कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी प्रभूने काही खास आशीर्वाद पाठवले आहे. जर का तुम्ही हा संदेश वगळलात तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद गमावू शकता. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची आज्ञा आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. जे सुरू केलंय त्याचा अंत नीट झालाच पाहिजे. वाईट माणसं जिंकली तरी चालेल, पण फार चिकित्सा करीत बसणे हे मानवी देहबुद्धीचे लक्षण आहे. दुकानात गिराईक आले आणि मालाची फार चिकित्सा करू लागले की गिराईक काही विकत घेणार नाही असे दुकानदार मनात समजतो. परमात्मातही अतिचिकित्सा करणाऱ्या माणसाचे तसेच आहे. रणांगणावर गुरूंना कसे मारावे या चिकित्सेत अर्जुन पडला होता. भगवंतानी अर्जुनाला आपले रूप दाखविले. त्यात पुढे होणाऱ्या सर्व गोष्टी अर्जुनाला दिसू लागल्या. देहबुद्धीच्या अभिमानाच्या आहारी जाऊन मायेत सापडल्यामुळे झालेला गोंधळ या विश्वदर्शनामुळे नाहीसा झाला. मायेचे मूळ लक्षण म्हणजे मी करता आहे असे वाटणे. अभिमानाशिवाय कार्य तरी कसे होईल असे आपण म्हणतो आणि पापचरण करायलाही मागे पुढे पाहत नाही. देहबुद्धीने केलेला धर्म उपयोगी पडत नाही. अभिमानाने पुण्यकर्मे जरी केली तरी तीही पुढल्या जन्माला कारण होतात. सर्व काही देवाला अर्पण केले ही आपली आठवण काही जात नाही. दुःखात असताना आपण आपले जीवन प्रारब्धाच्या, ग्रहांच्या किंवा भविष्याच्या हाती आहे असे म्हणतो, परंतु ते भगवंताच्या हाती आहे ही श्रद्धा उडून आपण त्याला विसरतो. आपण आपल्या शंकेचे समाधान करू शकत नाही. त्यासाठी आपण कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे. आपण आजपर्यंत जगलो याला काय कारण सांगता येईल? आपण मेलो नाही म्हणून जगलो इतकेच. मी कसा जगलो याचे कारण कुणालाही सांगता येणार नाही. म्हणून राखणारा भगवंत आहे ही श्रद्धा असावी.
ही सृष्टी भगवंताने उत्पन्न केली. सृष्टीमध्ये भगवंत सर्व ठिकाणी भरलेला आहे. तो अनंतमय आहे. आपण त्याचे अंश आहोत. मग आपण दुखी का? याचे उत्तर असे की देव आहे असे खऱ्या अर्थाने आपण वागत नाही. जेथे भगवंत आहे तेथे आपण त्याला पाहत नाही, श्रद्धेने साधन करीत नाही. श्रद्धेशिवाय कधी कुणाला परमात्मा साधायचा नाही. श्रद्धा ही फार बळकट आणि मोठी शक्ती आहे. श्रद्धेने जे काम होईल ते कृतीने होणे कठीण जाते. विद्या, बुद्धी, कला इत्यादी गोष्टी बिळासारख्या आहेत. त्यांच्यामधून श्रद्धा झिरपून जाते. विद्वानांची मते आपापसात जमत नाहीत आणि त्यामुळे आपली श्रद्धा डळमळते आणि मग आपल्याला आणखी वाचन केल्याशिवाय चैनच पडत नाही. आपल्या स्वभावामध्ये भगवंतेच्या श्रद्धेपासून उत्पन्न झालेला धीमेपणा म्हणजेच धीर पाहिजे. आपण आपल्या स्वतःवर जेवढी निष्ठा ठेवतो तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी आपले काम होईल. नामात भगवंत आहे ही श्रद्धा ठेवावी आणि अखंड भगवंताच्या नामात राहण्याचा प्रयत्न करावा. हाच परमात्माचा सोपा मार्ग आहे. अभिमान बाळगू नये, निंदा करू नये. खरे पाहिले असता देहबुद्धीचा जोर व्हायला कारण म्हणजे आमचा अभिमान होय. अभिमानाने सद्गुण जाऊ लागले तर काय उपयोग? ज्ञानी आणि अज्ञानी यांच्यात मुख्य फरक म्हणजे ज्ञानी अभिमान टाकतात तर अज्ञानी लोक ते वाढवतात. अभिमानासारखा मोठा शत्रू नाही. अंतरंगातल्या या शत्रूला आपण शोध घ्यावा आणि त्यांचा योग्य बंदोबस्त करावा. नुसत्या सत्कर्माने अभिमान जात नसतो. सापाला दूध घातले तरी त्याचे विषच होते, तसे अभिमानाला कोणतेही कृत्य घाला तो वाढतच जातो. आता याकरिता सत्कर्मे करायचे सोडावे असे नाही, परंतु अभिमान न बाळगता ती करावी. मी करता ही भावना सोडावी. अभिमान हा बारशाला आपल्या बरोबर येतो आणि 12व्यापर्यंत आपल्या जवळच राहण्याचा प्रयत्न करतो. म्हणून नामरूपी अंकुशाच्या योगाने त्याला वेळीच हुसकून लावणे आवश्यक आहे.
आपल्या अंतकरणामध्ये निंदेची घाण आहे म्हणजे आपल्या विहिरीमध्ये खारट पाणी आहे. समजा वरचे खारट पाणी काढून टाकले आणि जास्त खोल खणले तर एखाद्या वेळी गोड्या पाण्याचा झरा लागण्याचा संभव असतो. मग त्या विहिरीचे पाणी गोड होईल. तसे आपण जर अभिमान टाकला, निंदा बंद केली आणि अंतर्मुख होऊन भगवंताला शोधलं तर त्याच्या प्रेमाचा झरा लागून आपले अंतकरण त्या प्रेमाने भरून जाईल. आपल्याकडे अशी म्हण आहे की जे आडतं आहे तेच पोहऱ्यात येते. विहिरीमध्ये जर खारट पाणी असेल तर तेच पोहऱ्यामध्ये येणार हे जसे खरे, त्याचप्रमाणे आपल्या मनात जे असते तेच बोलण्याच्या रूपाने बाहेर पडते. बोलण्यावरून माणसाच्या अंतकरणाची परीक्षा होते. ज्याला निंदा आवडते त्याच्या पोटात घाण असलीच पाहिजे. काही लोक दुसऱ्यांचा उत्कर्ष सहन न झाल्यामुळे त्याची निंदा करतात. दुसऱ्याचे चांगले त्यांना पाहवत नाही. काही लोक दोष आपल्यावर येऊ नये म्हणून दुसऱ्यांची निंदा करतात. काही लोकांची दृष्टीच अशी वाईट असते की दुसऱ्यांमध्ये दोष असो वा नसो, त्यांना दुसऱ्यामध्ये दोषच दिसत राहतात. भगवंताच्या मार्गाने जाणाऱ्यांनी दुसऱ्यांच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषांचे बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे. त्याने दुसऱ्यांची निंदा करू नये आणि आपल्या सामर्थ्याचा व गुणांचा अभिमानही बाळगू नये. लोकांनी जे करू नये असे आपल्याला वाटते ते आपण स्वतः करू नये. प्रपंचाचा सहवास वरचावर असावा, त्याचा वास आत नसावा. आत वास भगवंताचा असावा. त्यामुळे आतल्या सर्व दोषांचे उच्चाटन होऊन मनाला शाश्वत शांतीचा आस्वाद घेता येईल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.